कोळगाव तालुका श्रीगोंदा ग्रामपंचायतच्या वतीने घरकुल वाटप टप्पा क्रमांक दोनसाठी सैनिक सांस्कृतिक भवन येथे विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. यासाठी शासनाने कोळगाव हे गाव निवडले होते. घरकुल लाभार्थी यांना ग्रामपंचायतच्या वतीने तसे कळविण्यात आले होते व लाभार्थी यांची नावे असलेली यादी चावडीवर दर्शनी भागात मोठ्या फ्लेक्सवर बोर्डवर लावण्यात आली होती. प्रधानमंत्री आवास योजना यामधील हे सर्व लाभार्थी होते. केंद्र शासन व राज्य शासनाच्या वतीने घरकुल वाटपाचा कार्यक्रम पुणे येथे केंद्रीय मंत्री अमित शहा, माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजित पवार या मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. याचे थेट लाईव्ह प्रक्षेपण सर्व लाभार्थ्यांना डिजिटल स्क्रीनवर दाखवण्यात आले. यावेळी घरकुल बांधकामाची माहिती वजा डेमो ही लाभार्थ्यांना दाखविण्यात आले. लाईव्ह कार्यक्रम संपल्यानंतर सर्व लाभार्थ्यांना घरकुल वाटप मंजुरी पत्र ग्रामविकास अधिकारी कवडे भाऊसाहेब, उपसरपंच नंदकुमार लगड यांच्या हस्ते देण्यात आले. एवढ्या मोठ्या प्रमाणावर घरकुल वाटप शासनाच्या वतीने इतिहासात पहिल्यांदाच होत आहे, अशी माहिती ग्रामविकास अधिकारी कवडे भाऊसाहेब यांनी दिली. सर्व लाभार्थ्यांना ग्रामपंचायतच्या वतीने चहापाणी नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी लाभार्थी महिला भगिनीसह ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते.
आज कोळगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी केंद्र शासन व राज्य शासन यांच्या ग्रामविकास विभागाच्या वतीने या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या व केंद्र शासनाच्या वतीने जो घरकुल मंजुरीचा जो कार्यक्रम आणि पत्र वाटपाचा कार्यक्रम आणि यासाठी जी ग्रामसभा आयोजित केली, हा अतिशय सुंदर कार्यक्रम केंद्र आणि राज्य शासनाच्या वतीने या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे. आणि एका क्लिकमध्ये दहा लाख घरांना पहिला हप्ता पंधरा हजाराप्रमाणे वर्ग करण्यात आलेला आहे. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये सर्वात प्रथमतः पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणात घरकुलं या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली आहेत. या घरकुल मंजुराचा क- मंजुरीचा जो कार्यक्रम आहे, या कार्यक्रमासाठी आमचे लोकनियुक्त सरपंच माननीय पुरुषोत्तम भैया लगड साहेब, आमचे मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, गटविकास अधिकारी या सर्वांनी हा कार्यक्रम युद्ध पातळीवर राबवून यशस्वीपणे केलेला आहे. या सर्वांचं जिल्हा प्रशासन असेल, राज्य प्रशासन असेल, केंद्र शासन असेल, या सर्वांचं मी ग्रामपंचायतीच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
S twenty four मराठीसाठी रवींद्र लगड, श्रीगोंदा.